होसपेठ तालुका जत येथील शिक्षक तात्यासो बापूसो जाधव यांच्या सेवापूर्ती सोहळा सोमवार दिनांक 17 रोजी आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमासाठी सर्व ग्रामस्थांनी या सोहळ्यात उपस्थित राहण्याचे आवाहन डॉक्टर चंद्रकांत जाधव व पप्पू मुळीक यांनी केले आहे. या कार्यक्रमासाठी जतचे लोकप्रिय आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार असून यावेळी माजी पंचायत समिती सदस्य सोमाना हक्के, माजी संचालक मार्केट कमिटी विठ्ठल निकम, उपनिबंधक सदाशिव जाधव, प्राथमिक शिक्षक पतसंस्था चेअरमन संभाजी जगताप, शिक्षक बँकेचे चेअरमन विनायकराव शिंदे, गट शिक्षणाधिकारी राम फारकांडे, विस्ताराधिकारी अन्सार शेख, होसपेटचे सरपंच पूनमताई तुराई, माजी सरपंच रामचंद्र साळुंके, डॉक्टर चंद्रमणी उमराणी, डॉक्टर शेखर हिट्टी, डॉक्टर प्रवीण मोहिते पाटील, प्रियंका मोहिते पाटील, गुड्डापूर केंद्राचे केंद्रप्रमुख लक्ष्मण गायकवाड, वळसंगचे केंद्रप्रमुख नामदेव भोसले हे उपस्थित राहणार असून सदरच्या कार्यक्रमासाठी होसपेट व राजबावाडी येथील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांनी केले आहे.